केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन आज पंधरा दिवस झालेले आहेत आणि पंधराव्या दिवशी या ठिकाणी देशमुख कुटुंबियांची भेट घेण्यासाठी मंत्रिमंडळातील मंत्री उदय सामंत, मंत्री संजय शिरसाट आणि मंत्री मेघना बोर्डीकर हे आज मस्साजोगमध्ये दाखल होणार आहेत. दरम्यान देशमुख कुटुंबियांची आज वारकरी संप्रदायासह सरपंच जे राज्यातील परिषद आहेत त्या लोकांनी सुद्धा भेट घेतलेली आहे आणि यामध्ये त्यांनी आरोपींना कठोर शासन करण्याची मागणी केलेली आहे. आज मुंबईमध्ये मराठा क्रांती मोर्चाची बैठक देखील पार पडते. या राज्यस्तरीय बैठकीमध्ये नेमका काय निर्णय घेतला जातो हे पाहणं देखील अतिशय महत्त्वाचं असणार आहे. मात्र दुसरीकडे बीडमध्ये आज जिल्हा पातळीवरती सर्व राजकीय पक्षांची सर्व पक्षीय बैठक पार पडली. या बैठकीमध्ये देखील एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या बैठकीमधून एकमतानं जो निर्णय झालेला आहे त्यानुसार अठ्ठावीस तारखेला सकाळी अकरा वाजता बीडमध्ये एक निषेध मोर्चा काढला जाणार आहे. हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून निघून थेट जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडकणार आहे. आज सकाळी ही बैठक पार पडली असून या बैठकीसाठी माजी आमदार, आमदारांसह इतर सर्वच राजकीय पक्षातील नेते, सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजच्या या झालेल्या बैठकीमधून अठ्ठावीस तारखेला बीडमध्ये निषेध मोर्चा काढण्याचं ठरलेलं आहे आणि भव्य दिव्य अशा प्रकारचं या निषेध मोर्चाला स्वरूप असेल अशा प्रकारची देखील आता माहिती समोर येते आहे. अठ्ठावीस तारखेच्या मोर्चामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं असं देखील आवाहन करण्यात आलेलं आहे. हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून सकाळी अकरा वाजता निघणार आहे. तो थेट बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती जाऊन धडकणार आहे. या निषेध मोर्चामध्ये संपूर्ण जिल्हाभरातून आणि राज्यातील दे-, राज्यातून देखील अनेक लोक सहभागी होणार असल्याची माहिती मिळते. दुसरीकडे वारकरी संप्रदायातील लोक देखील या निषेध मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत.